पाहूयात पुढची बातमी केंद्र सरकारच्या दिवाळी गिफ्टच्या संदर्भातली. केंद्र सरकारनं दिवाळीच्या तोंडावर पेट्रोल आणि डिझेलवरच्या उत्पादन शुल्कात कपात केलेली आहे. यांनी सर्वसामान्यांना दिलासा मिळत असल्याचं सांगितलं जात आहे. केंद्र सरकारनं सर्वसामान्य जनतेला दिवाळीचं गिफ्ट दिलेलं आहे. यामुळे पेट्रोलवरचं उत्पादन शुल्क 5 रुपये आणि डिझेलवरच्या उत्पादन शुल्कात 10 रुपयांची कपात केली गेलेली आहे. पेट्रोल 5 रुपयांनी स्वस्त होणार आहे, डिझेल 10 रुपयांनी स्वस्त होणार आहे. राज्य सरकारनंही वॅट कमी करावा असं आवाहन केंद्र सरकारच्या वतीनं करण्यात आलेलं होतं. ऐन दिवाळीत जिथे महागाईचा भडका उडाला होता तिथे सर्वसामान्य जनतेला दिलासा मिळालेला आहे. केंद्र सरकारनं पेट्रोल आणि डिझेलवरच्या एक्साईज ड्युटीमध्ये कपात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे पेट्रोलचे दर 5 रुपये आणि डिझेलचे दर 10 रुपयांनी कमी होणार आहेत. केंद्र सरकारकडनं एक प्रकारे देशातल्या जनतेला हे दिवाळीचं गिफ्टच दिलं गेलेलं आहे. देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी भाजपा प्रणित सरकारं आहेत त्या ठिकाणी पेट्रोल आणि डिझेलचे दर तातडीनं कमी करण्यात आलेले आहेत. मात्र बिगर भाजपा राज्यांमध्ये अद्यापही पेट्रोलचे दर कमी झालेले नाहीयेत. पेट्रोलियम मंत्र्यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत काही राज्यांनी पेट्रोल आणि डिझेलवरचा वॅट कमी केलेला आहे. भाजपशासित 6 राज्यांनी पेट्रोल आणि डिझेलवरचा कर कमी केलेला आहे. त्रिपुरा, कर्नाटक, आसाम, गोवा, उत्तराखंड आणि मणिपूरमध्ये दर कमी करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी पेट्रोल आणि डिझेलच्या दरात 7 रुपयांची कपात करण्यात आलेली आहे. तर हिमाचल प्रदेशमध्येही इंधन दरांवरचा कर लवकरच कमी केला जाईल असं मत मुख्यमंत्री जयराम ठाकूर यांनी व्यक्त केलेलं आहे. केंद्रानं पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी केले असून राज्य सरकारनेही दर कमी करावेत असं आवाहन आशिष शेलारांनी केलेलं आहे. मोठं मन दाखवायला मन असावं लागतं, किमान 25 रुपये कमी करायला हवे होते, 5 रुपयांची नोट काय दाखवता, 100 रुपये वाढून 5 रुपये कमी करायचे, हे कसलं मोठं मन, ज्याचं मन कठोर तेच 100-150 रुपये करू शकतात असंही म्हटले.
याहीपेक्षा अजून कमी मुंबई आणि महाराष्ट्रातल्या नागरिकांना दरात पेट्रोल आणि डिझेल मिळू शकतं, पण ती दानत, ती भूमिका ही महाराष्ट्राच्या सरकारला घ्यावी लागेल.
आंदोलनं करून तोंड लपवता येणार नाहीत. रोज घरोघर जाऊन लोकांची माती भडकवून लोकांना मदत मिळणार नाही. आणि जर लोकांना मदत महाराष्ट्रात आणि मुंबईत करायची असेल तर राज्य सरकारने त्यांच्याकडे येणाऱ्या 40-42% करातील अजून कपात करण्याची भूमिका ही घेतली पाहिजे.
मोठं मन दाखवायला मन असावं लागतं ना, मनच नाही तर मोठं मन काय दाखवणार? 5 रुपयाची नोट दाखवताय तुम्ही आम्हाला. किमान 25 रुपये करायला हवी होती, किमान 25 रुपये आणि नंतर अजून 50 रुपये. 100 रुपये वाढवायचे आणि 5 रुपये कमी करायचे, हे कसलं मोठं मन? मग 100 रुपये डिझेलचं मन भाव वाढवले, हे सुद्धा मोठ्या मनाचं लक्षण आहे का? ज्याचं मन कठोर ते 100-150 रुपये करू शकतात गरिबांसाठी पेट्रोल आणि डिझेल.
केंद्रानं केलेली इंधन दरवाढीवरची कपात पुरेशी नसल्याचं मत राष्ट्रवादीचे मंत्री नवाब मलिक यांनी व्यक्त केलेलं आहे. आणि डिझेलचे रेट
ये पूरी तरह से जो लूट का खेल चालू था, भारतीय जनता पार्टी डर के मारे इन्होंने ये लूट बंद की है। और निश्चित रूप से जिस तरह से उपचुनाव में बीजेपी हारी है, आगामी दिनों में चुनाव होने वाले हैं, जनता को भ्रमित करके वोट मिले ये प्रयास किया जा रहा है।
केंद्र सरकारनं पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी केल्यामुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. भरमसाठ वाढलेले दर दिवाळीच्या दिवशी थोडे का होईना कमी झाल्यामुळे थोडंफार समाधान मिळालेलं आहे. मात्र हे दर आणखी कमी व्हायला हवेत अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिलेली आहे. याचाच थेट पुण्यातल्या पेट्रोल पंपावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे यांनी.
केंद्र सरकारचे टॅक्स कमी झाल्यानंतर जो फरक पडतो तो साधारण 1.5 ते 1.75 रुपयांचा आहे. तो तर होईलच, मात्र त्यावर आणखी काही राज्य सरकार सूट देतं का, दिलासा देतं का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे महाराष्ट्राच्या जनतेला. पेट्रोल भरायला आज मोठी रांग आहे. कालपर्यंत 115 रुपयावर असणारं पेट्रोल जे आहे ते पुण्यात 109 रुपये 52 पैशांनी मिळतंय. ही मंडळी पेट्रोल भरायला जी आलेली आहेत त्यांना आपण विचारूया, आज बरं वाटतंय का जरा?
किती झालं पेट्रोल?
7 रुपये, 5 रुपये कमी झाले पेट्रोल,
हा, थोडंफार जरा दिलासा वाटतोय.
बरं वाटतंय. आणखी कमी व्हायला हवं, किती व्हायला हवं?
हो.
90पर्यंत यावं.
अच्छा, ठीक आहे, म्हणजे व्यवहार्य मागणी आहे त्यांची. 90 रुपयांपर्यंत पेट्रोल आलं तरी हरकत नाही. आणखी लोक आहेत, त्यांना विचारूया, काकांना विचारूया आपण. तुमचं काय मत आहे, पेट्रोलचे भाव कमी झाले आता, आज बरं वाटतंय का?
आज जरा आनंद वाटला. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आनंद वाटला, भाव कमी झाले त्यामुळे. हो, अजून थोडे भाव कमी व्हायला पाहिजे. मोदी साहेबांना विनंती आहे. <laughs>
असं त्यांनी सांगितलं की केंद्रानं कमी केले, आता राज्य सरकारने कमी करावे,
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. हां, पण राज्य सरकार हातात आहे का भाव कमी करायचे?
वॅट कमी करावं लागेल त्यांना.
अच्छा अच्छा, हां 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 हां, बरोबर.
चला ठीक आहे, म्हणजे तुम्हाला एकूण दिवाळीचा आनंद झालाय.
Thank you. आनंद आला.
सगळ्यांमध्ये हीच भावना आहे. वास्तविक पेट्रोलचा दर ज्या पटीने वाढला, 115 रुपयांपर्यंत पुण्यातलं पेट्रोल गेलेलं होतं, थेट 90 रुपयांपासून 85 रुपयांपर्यंत पासून गेल्या महिन्याभरामध्ये त्यातले 5 रुपये कमी झाले. मात्र तरीसुद्धा फुल ना फुलाची पाकळी म्हणत पुणेकरांना दिवाळीच्या दिवशी पेट्रोलचे दर कमी झाल्याचा आनंद दिसून येतोय. Video journalist Sachin Anchate sir, Vaibhav Sonawane, news 18 Lokmat, Pune.